काय प्रकरण आहे, काय मागणी आहे?
बहुजन समाज पार्टी तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष के आर्मस्ट्रॉंग यांची काल हल्लेखोरांनी हत्या केलेली आहे. आर्मस्ट्रॉंग हे बहुजन समाज पार्टीच्या महापुरुषांचा विचारधारा पूर्ण तामिळनाडू प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामाला लागलेले होते आणि त्यामुळं त्यांचा राजकीय वैमनस्यातून या ठिकाणी हा निरकरून असा हत्या करण्यात आल्याचा आमचा संशय आहे. आणि त्यामुळं आज आम्ही हे निवेदन तामिळनाडूचे गव्हर्नर यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत या ठिकाणी दिलेलं आहे की हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.
समाज पार्टीच्या वतीने उस्मानाबाद युनिटतर्फे तामिळनाडूमध्ये जे झालेले कृत्य आहे, बहुजन समाज पार्टीचे राज्य अध्यक्ष यांचा जो खून झालेला आहे तो त्याचा आपण युनिटमार्फत, उस्मानाबाद युनिटमार्फत निषेध करण्यात येत आहे आणि तसे निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेले आहे. निषेध बहुजन समाज पार्टी उस्मानाबादच्या युनिटमार्फत निषेध करत आहोत आणि आरोपीवरती तात्काळ गव्हर्नरने आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ कारवाई करावी, त्याच्यावरती फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही मागणी आमची आहे.